बदलापूरमध्ये आभा कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. संवेग फाउंडेशन, समाजसेवी बहुउद्देशीय संस्था आणि सहकारी गृहनिर्माण संस्थांचा महासंघ यांच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. बदलापूरच्या मांजर्ली परिसरात हे शिबिर पार पडलं. 3 दिवस हे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. शिवसेना माजी गटनेते आणि संवेग फाउंडेशनचे अध्यक्ष श्रीधर पाटील आणि स्वप्ना पाटील यांच्या संकल्पनेतून आभा कार्ड शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचा परिसरातील जवळपास 1500 पेक्षा जास्त नागरिकांनी लाभ घेतला. आभा कार्डमुळे प्रत्येक रुग्णाची आरोग्यविषयक माहिती डिजिटल स्वरूपात सुरक्षित राहणार आहे. तसंच हे कार्ड विमा कंपन्यांशी जोडलं गेलं असून त्याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. हीच बाब लक्षात घेऊन अध्यक्ष श्रीधर पाटील आणि स्वप्ना पाटील यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला, अशी माहिती समाजसेवी संस्थेचे राजाराम रासकर यांनी दिली आहे.
सर्व बदलापूरमधील नागरिकांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजाराम रासकर, समाजसेवी बहुउद्देशीय संस्था आणि कुळगाव बदलापूर नगर परिषद तसेच संवेग फाउंडेशनचे अध्यक्ष श्री श्रीधर पाटील साहेब यांच्या वतीनं आपण बदलापूर शहरामधील मांजर्ली येथे गेली 3 दिवसापासून आयुष्यमान भारत आरोग्य हेल्थ कार्ड तसेच आयुष्यमान भारत प्रधानमंत्री आरोग्य विमा योजना या केंद्र सरकारच्या योजनेचं आपण इथं आयोजन केलं आहे. समाजातील सर्व नागरिकांना याचा फायदा व्हावा म्हणून पाटील साहेबांच्या माध्यमातून आणि संस्थेच्या माध्यमातून आपण ही योजना राबवत आहे. गेली 3 दिवसापासून, प्रजासत्ताक दिनाच्या दिवसापासून तर ही योजना आपण राबवलेली आहे. आज तिसरा दिवस आहे. आतापर्यंत साधारण 1500 1550 लोकांची नोंदणी झालेली आहे.